गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर विजी कूलर एलईडी टेलीविजन महालक्ष्मी सेल्स मे भिवंडी लोकसभा मतदार संघाचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी आज बदलापूर शहरात आपातकालीन परिस्थितीचा आढावा घेतला तसंच नाले सफाई ची पाहणी करत अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन आपातकाली परिस्थितीत सज्ज राहण्याच्या आणि बदलापूर शहरात झालेल्या विक्रमी पावसामुळे उल्हास नदीला पूर आला होता त्यामुळे बदलापूर शहरात आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली होती याच पार्श्वभूमीवर खासदार बाळामावा म्हात्रे यांनी आज बदलापूर शहराचा दौरा केला यावेळी त्यांनी उल्हास नदीसोबतच नालेसफाईची देखील पाहणी केली यावेळी मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्यासह पालिकेचे अधिकारी त्यांच्या समवेत उपस्थित होते त्यानंतर पालिकेत मान्सून पूर्व तयारीची आढावा बैठक घेऊन त्यांनी आपातकालीन परिस्थितीत सज्ज राहण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या मान्सून पूर्व सफाईचा आढावा घेण्यासाठी अगोदरच आठ दिवसापूर्वी माझं प्लॅनिंग होतं काल भिवंडीत होतो कल्याणमध्ये होतो आणि आज बदलापूर्व ठरलं होतं परंतु अचानक दोन दिवसापासून पावसाचा जोर वाढल्यामुळं आणि खरं म्हटलं तर पस्तीस वर्षात असा मान्सून पाऊस एवढा कधी पडत नाही परंतु यावेळेस मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आपण सगळीकडे पाहत असाल मुंबई असू दे ठाणा असू दे बदलापूर असू द्या सगळ्याकडं खरं म्हटलं तर आता हे नाली सफाईची वेळ आहे सगळ्या सगळीकडं सगळ्या महानगरपालिकेत सफाईचं काम चालू आहे पण अचानक पावसामुळं अनेक जे काही प्रसंग आहेत ते उद्भवले आहेत आणि म्हणून त्या सफाईची पाहणी करण्यासाठी आणि आपत्कालीन आपत्कालीन परिस्थितीत महानगरपालिकेच्या किंवा नगरपालिकेच्या ज्या उपाययोजना असतील त्या संदर्भात माहिती घेण्यासाठी आज मी बदलापूरात आलो आहे निखिल चव्हाण स्वानंद मीडिया बदलापूर ताजा घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल ऐकॉनवर क्लिक करा